तर नमस्कार मंडळींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर बरेच राहा. आता तुम्ही म्हणणार या पुरीमध्ये काय विशेष आहे? पुरी तर सगळेच बनवतात, पण खरोखर ही पुरी विशेषच आहे. तर हे बनवलं आहे मी दुधी भोपळ्यापासून गोड घाऱ्या. तर एवढ्या क्रिस्पी आणि टेस्टी होतात विचारूच नका. तसंही दुधी भोपळा म्हटलं ना खूप जणं नाक तोंड मुरडतात, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी आहे. एक वेळा नक्की ट्राय करा. रेसिपी बघूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मंडळींनो विनंती आहे की तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा. आणि बघू शकता आता इथे मी जो दुधी भोपळा आहे त्याची साल तर आधीच काढून घेतली. व्हिडिओ छोटा बनवायचा होता म्हणून मी त्याची साल वगैरे कशी काढायची ते काय तुम्हाला दाखवलं नाही, ते तर सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर मी हा बारीक किसणीने ह्याला खिसून घेतले. तुम्ही कुठल्याही पद्धतीने ह्याचं पाणी काढून घेऊ शकता किंवा पिळून घेऊ शकता. ज्या ताटात मी भोपळा किसून घेतला होता त्याच ताटात असं ते ताट क्रॉस करून मी सर्व पाणी ह्यातलं काढून घेते. तुम्ही हाताने पिळूनसुद्धा घेऊ शकता. आणि मी इथे अंदाजे गूळ किसून घेते. आपल्याला अंदाज पिठावरून नंतर कळेल किंवा तुम्हाला दाखवतेच मी. तर मी एक कप इथे गूळ किसून घेतला होता, तर मी एकच कप इथे जे आपलं भोपळ्याचं किस आहे किंवा भोपळा किसून पिळून घेतला आहे ते आहे. तर तुम्ही ह्याच्यापेक्षा गोड पाहिजे असलं तर अजून गूळ घालू शकता, काही अडचण नाही. मला जास्त पण गोड ह्या घाऱ्या बनवायच्या नव्हत्या म्हणून मी जेवढा भोपळा आहे ना तर तेवढंच ह्यातमध्ये गूळ घेतलेला आहे कट केलेला, बघू शकता. आता ह्याला आपल्याला तोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत ह्या गुळाचं सगळं पाणी होणार नाही आणि आपल्या घाऱ्या लाटायला आपल्याला पीठ मळायला अजिबात प्रॉब्लेम होणार नाही, कारण ही प्रोसेस खूप गरजेची आहे. बघू शकता एकदम पाणी झालेलं आहे गुळाचं आणि याला जास्त वेळ लागत नाही. आणि आता बघू शकता मी इथे ना जवळपास दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि आता मी के काय केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी साखर घेतली आहे, त्यामध्ये एक चमचा बडीसोप घातली, तुम्ही बघू शकता. थोडंसं जाय जायफळचा तुकडा टाकायचा आहे. हा गरम असतं जायफळ त्यामुळे जास्त घ्यायचं नाही आहे, थोडंसंच घ्यायचं आहे जायफळ आपल्याला. आणि आता काय करायचं बघू शकता, तिथे वेलची पण घ्यायची आहे चार. तर तुम्ही जी बडीसोप मी वापरली आहे ना ते तुम्ही कमी जास्त क्वांटिटी वापरू शकता, पण ह्याने खूप छान फ्लेवर येतो या घाऱ्यांना. एक वेळा नक्की बनवा या पद्धतीने. पण काय झालं, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तर सगळी तयारी केली पण वेळेवर लाईट गेली होती, त्यामुळे मग काय दुसरं ऑप्शन होतंच आपल्याकडं. मग मी टाकलं आपल्या खलबित्यामध्ये. घाऱ्या तर करायच्या आहेत आणि वेळेवर करून खायच्या आहेत, मग मी या खलबित्यामध्येच त्याचं जुगाड लावलं आणि असं बघू शकता. पण विषय एवढा झाला तसं आपल्याला ह्याला चाळणीने असं गाळून घ्यायची गरज पडली नसती, पण आता खलबित्यामध्ये त्याला हे केल्यामुळे थोडंसं वेलचीचे ते जे ट टरफल असतात तर त्याची पण पावडर झाली नाही, बडीसोपचे पण धागे धागे तसेच राहिले, त्यामुळे मी ह्याला गाळून घेतलं आणि एवढं आपलं वेस्ट गेलं. बघू शकता तुम्ही मिक्सरच्या भांड्यापेक्षा काही अडचण नाही, पण घाऱ्या तर होतात आणि त्या पण टेस्टीच होणार आहेत. आणि आता ह्यामध्ये थोडंसं चवीनुसार मी मीठ घातले थोडंसं एकदम, आणि पांढरे तीळ घातले होते दोन चमचे, तुम्ही बघू शकता. आता पांढरे तीळ पण ऑप्शनल आहेत. आणि अर्धा चमचा घातली मी खसखस.
तर आता मी हळूहळू बघू शकता याला मळत घेते, पण ह्यामध्ये मी पाण्याचा शिंतोडासुद्धा वापरलेला नाही आहे. हे बिना पाण्याचंच असं छानपैकी एवढा याचा जो गोळा आहे ना तो छानपैकी मळून झाला, एकदम परफेक्ट झाला आहे, घट्ट ना पातळ थोडंसुद्धा मी पाण्याचा वापर ह्यामध्ये केला आणि गुळाच्या पाण्यामध्ये एवढं पीठ आपलं भिजलं गेलेलं आहे. आणि ह्यामध्ये थोडंसं आता तेल घालायचं आहे, परत थोडंसं मळायचं आहे आणि मस्तपैकी थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवायचं आहे, का तर एकदम असं मऊसूत आपलं पीठ जे आहे ना ते होईल आणि घाऱ्या पण टम्म फुगतील आपल्यानंतर जेव्हा आपण हे थोडंसं मुरदील. बघू शकतो थोडासा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आणि आता काय करायचं, एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, जसं की आपण चपातीला घेतो ना तर त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. आणि बघू शकता माही मुद्दामून मला मी व्हिडिओ बनवायला लागले ना तर मुद्दामून काही ना काही मध्ये मध्ये बोलत असते, तर काही अडचण नाही, मुलं बोलतातच मध्ये मध्ये. आणि अशी याची चपाती मोठी एकदम अशी लाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी दिसतंय ना, त्याच्यावर तीळ वगैरे सगळं, भोपळा किती छान दिसतोय. आणि इथे मी घेतली अशी काठाची वाटी, तर तुम्हाला छोट्या बनवायच्या तर तुम्ही ग्लासचा वापर करा किंवा ह्याच्यापेक्षा मोठ्या साईजचे पण बनवू शकता, पण मला ह्या वाटीच्या बरोबर परफेक्ट वाटल्या मला बनवण्यासाठी, म्हणून बघू शकता मी या पद्धतीने त्या ज्या आहेत ना त्या अशा कट करून घेतल्या वाटीच्या शेपने. आणि आता आपण मस्तपैकी त्याला असं काढून घ्यायचं, तुम्ही बघू शकता थोडं थोडं चिटकत होत्या कारण ते धागे राहिले होते ना त्यामुळे. आणि ह्याला आपल्याला ह्याच्यासाठी परत थोडं थोडं लाटायचे कारण काठाने ती जास्त जाड राहून जाते मग ती पुरी, त्यामुळे थोडीशी हलकी हलकी लाटायची, जास्त पण लाटायची गरज नाही. आणि मस्तपैकी आता गरमागरम तेलामध्ये सोडायचे, नाही चिकट पण होत नाही किंवा हे एकदम असं कडक होत नाही, उलट क्रिस्पी होतात, खूप छान होतात. एक वेळा तुम्ही ट्राय कराल ना तेव्हा तुम्हाला कळेल. आणि विशेष म्हणजे ह्या ज्या घाऱ्या आहेत ना जवळपास आठ दिवस ह्या खराब होत नाही. ह्यामध्ये ह्याला काय आपण बाकीच्या वस्तूं वस्तू जशा फ्रीजमध्ये ठेवतो तसंही याला फ्रीजमध्ये काय म्हणजे ठेवू शकत नाही आपण, तर तशाही कुठं प्रवासाला वगैरे गेले तर आठ दिवस तुम्ही सहज नेऊ शकता. आणि कलर तर बघू शकता, तुम्हाला टेक्स्चर बघून कळालं असेल किती छान झाले. सोबत मी तांदूळाची घट्ट खीर बनवली होती आणि मस्तपैकी एन्जॉय केलं. मिस्टरांना तर माझ्या खूप आवडलं, माझ्या माहीने पण आवडीने खाल्लं कारण ती गोड होत्या, ज्या तिला पुऱ्या दिसायला तर दिसत होत्या पण टेस्ट गोड लागत होती, त्यामुळे तिने पण आवडीने खाल्ल्या आणि तिला पण त्या भोपळ्याच्या घाऱ्यांमधनं पौष्टिक मिळालं थोडंसं. आणि तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना आवडतील, तुमच्या घरात सर्वांना आवडतील. तर अशा वेगवेगळ्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.